स्वर्गीय तन्वी रासनेच्या कुटुंबियांना आमदार संग्राम जगताप यांनी शासनाकडून मिळवून दिली 4 लाखांची मदत. स्वर्गीय तन्वी रासने फाउंडेशनच्या माध्यमातून गरजवंत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, आमदार संग्राम जगताप. मागील मे महिन्यात शहरालगत ढगफुटी सदृश पावसानं हाहाकार माजवला होता. यामध्ये सारसनगरमधील कुमारी तन्वी केदार रासने या 18 वर्षीय युवतीचा स्लॅब कोसळून जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तसेच परिसरातील नागरिकही तन्वीच्या जाण्यानं शोक व्यक्त करत होते. नुकतीच तिनं 12वीची परीक्षा दिली होती. तिला 86% गुणही मिळाले होते. अभ्यासात हुशार असणारी विद्यार्थिनी म्हणून तिची ओळख होती. रासने कुटुंब हे सधन असून त्यांनी मुलीच्या नावे ट्रस्ट स्थापन केलंय. त्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केली जाणार आहे. रासने कुटुंबियांनी सामाजिक उपक्रमाचा घेतलेला निर्णय समाजाला दिशादर्शक आहे, अशी भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. स्वर्गीय तन्वी केदार रासने कुटुंब यांना शासनाच्या माध्यमातून 4 लाख रुपये आर्थिक मदतीचा धनादेश आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, वडील केदार रासने, आई वैशाली रासने आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आमच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची आर्थिक मदत झाली आहे. मात्र ही मदत मुलगी स्वर्गीय तन्वी रासने हिच्या नावे फाउंडेशन स्थापन करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केली जाणार आहे. जोरदार पावसामुळे स्लॅब कोसळून मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे व परिसरातील नागरिकांनी तातडीनं मदत मिळवून दिली व आधार देण्याचं काम केलं असल्याची भावना वडील केदार रासने यांनी व्यक्त केली. सारसनगरमध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये तन्वी रासने या 18 वर्षीय युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या कुटुंबाला शासनाच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी शासनाकडे पाठपुरावा केला आणि त्यानंतर शासनानं तातडीनं मदत व पुनर्वसन विभाग या माध्यमातून 4 लाख रुपयांची आर्थिक मदत बँक खात्यावर जमा केली असल्याची माहिती प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी दिली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.